नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत GK टुडेचे MCQचे क्वेश्चन आणि आन्सर जानेवारी 2025चे. तर 20 ऑक्टोबरपर्यंत आपलं टार्गेट आहे जानेवारी 2025मधील या महिन्याचे सर्व GK टुडेचे MCQ जे असतील हे आपण क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे 10-10 दिवसाला एक एक मंथ असं आपण क्लिअर करत गेलो तरीसुद्धा या वर्षीचे आपले जे महत्त्वाचे 6-7 महिने असतील तिथंपर्यंतच आपल्याला जे गरजेचं आहे, ठीक आहे, तर ह्या वर्षातील तर ते आपण एकदम क्लिअर करणार आहोत. ओके, तर चांगलाच रिस्पॉन्स मिळाला तर आपण पाठीमागच्या सुद्धा जे 2024चे शेवटचे 6 महिने आहेत ते सुद्धा आपण क्लिअर करणार आहोत. मात्र तुमचा यासाठी रिस्पॉन्स मिळणं फार गरजेचं आहे. तर ही सिरीज जी आहे ती तुम्हाला MPSC combine गट ब 21 डिसेंबर 2025 साठीची आणि गट क पूर्वपरीक्षा 4 जानेवारी 2026 साठी तुम्हाला निश्चितपणे सहाय्यभूत ठरणार आहे. याच्या आधी आपण 240 पैकी 60 प्रश्न जे आहेत ते बघितलेले आहेत, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, पाहिले नसेल तर बघून घ्या. आणि आता ह्या व्हिडिओ बरोबरच तुमचे एकूण 80 प्रश्न जे असतील हे तुमचे क्लिअर आउट होऊन जातील. दररोज होणारे जे सेशन असतील ते तुम्ही बघा, त्यातले प्रश्नोत्तर नोट डाऊन करा किंवा 2-3 वेळा व्हिडिओ रिवाइज जरी करून तुम्ही ऐकलं तरी सुद्धा तुमची रिव्हिजन जे असेल GK टुडेच्या प्रश्नांची हे चांगल्या पद्धतीने तुमची होऊन जाईल. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच आशियातील सर्वात मोठी उथळलाठा खोरे संशोधन सुविधा सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर आहे IIT Madras. तर या IIT Madras या संस्थेने अलीकडेच आशियातील सर्वात मोठी उथळलाटा खोरे संशोधन सुविधा जी आहे ही सुरू केलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, सशस्त्र सेना न्यायाधिकरण कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? तर याचं उत्तर आहे संरक्षण मंत्रालय. तर हे जे सशस्त्र सेना न्यायाधिकरण AFT जे आहे हे या संरक्षण मंत्रालयाच्या अंडर जे आहे हे काम करत असते. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच आंध्र प्रदेशातील कोणत्या मंदिरात संत नरहरी तीर्थ मूर्ती सापडली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सिंहचलम मंदिर, जे की आंध्र प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे, तर अलीकडेच आंध्र प्रदेशातील या सिंहचलम मंदिरात संत नरहरी तीर्थ यांची मूर्ती जी आहे ती सापडलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने कोणत्या शहरात इंडस फूड 2025च्या 8व्या आवृत्तीचं उद्घाटन केलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ग्रेटर नोएडा. तर अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने या ग्रेटर नोएडा शहरात इंडस फूड 2025च्या 8व्या आवृत्तीचं उद्घाटन जे आहे हे केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा कॅन्सल कोळसा खटला कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. तर बातम्यामध्ये दिसणारा हा जो कॅन्सल कोळसा खटला जो आहे हा या दक्षिण आफ्रिका देशाशी संबंधित आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता याचं विश्लेषण जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याच्या PDF चे कशा घ्यायच्या हे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, जाऊन याचं व्हिडिओचं डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, उमरेड पवनी करंडला वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर उमरेड पवनी करंडला वन्यजीव अभयारण्य जे आहे हे कोणत्या राज्यात आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भारताचा अंदाजित GDP विकास दर किती आहे?
तर त्याचं उत्तर आहे 6.4%. तर 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भारताचा अंदाजित GDP विकास दर किती आहे? 6.4%. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारे काल्पेनी बेट कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? त्याचं उत्तर आहे लक्षद्वीप. बातम्यामध्ये दिसणारे काल्पेनी बेट जे आहे हे लक्षद्वीप या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, तामिळनाडूमध्ये कोणत्या जमातीद्वारे मोधवेत उत्सव साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे तोडा. तर तामिळनाडूमध्ये या तोडा जमातीद्वारे हा मोधवेत उत्सव जो आहे हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे 9 जानेवारी. तर हा प्रवासी भारतीय दिवस जो आहे हा दरवर्षी 9 जानेवारी रोजी साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, उजाला योजना कोणत्या संस्थेद्वारे राबवली जाते? तर त्याचं उत्तर आहे energy efficiency services limited EESL. तर या energy efficiency services limited EESL द्वारे ही उजाला योजना जी आहे ही राबवली जाते. पुढचा प्रश्न आहे, बर्मिंगहॅम येथे झालेल्या ब्रिटिश ज्युनियर स्क्वॅश ओपन 2025 मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने 17 वर्षाखालील खेळाडूचा किताब जिंकला? तर त्याचं उत्तर आहे अनाहत सिंग. तर बघा, बर्मिंगहॅम येथे झालेल्या ब्रिटिश ज्युनियर स्क्वॅश ओपन 2025 मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने 17 वर्षाखालील खेळाडूचा किताब जिंकला? याचं उत्तर आहे अनाहत सिंग. पुढचा प्रश्न आहे, CDSO ने अलीकडेच मान्यता दिलेल्या भारतातील पहिल्या आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरणाचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे नाडी तरंगिणी. तर CDSO ने अलीकडेच मान्यता दिलेल्या भारतातील पहिल्या आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरणाचं नाव काय आहे? नाडी तरंगिणी. पुढचा प्रश्न आहे, आठवा दारुगोळा कम टोर्पॅडो कम क्षेपणास्त्र ACTCM barge LSAM 22 अलीकडेच कुठे समाविष्ट करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे मुंबईमध्ये. तर आठवा दारुगोळा कम टोर्पॅडो कम क्षेपणास्त्र बार्ज, लक्षात ठेवा, बार्ज LSAM 22 अलीकडेच कुठे समावेश करण्यात आला? मुंबईमध्ये. पुढचा प्रश्न आहे, सिंधू खोऱ्यातील लिपीचा उलगडा करण्यासाठी कोणत्या राज्याने 10 लाख डॉलरचं बक्षीस जाहीर केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे तामिळनाडू. सिंधू खोऱ्यातील लिपीचा उलगडा करण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने 10 लाख डॉलरचं बक्षीस जाहीर केलेलं आहे? उत्तर आहे तामिळनाडू, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या महाकुंभासाठी घनदाट जंगले निर्माण करण्यासाठी प्रयागराजमध्ये कोणत्या तंत्राचा वापर केला जातो? तर त्याचं उत्तर आहे मियावाकी तंत्र, लक्षात ठेवा. तर 2025च्या महाकुंभसाठी घनदाट जंगले निर्माण करण्यासाठी प्रयागराजमध्ये, कशासाठी? घनदाट जंगले निर्माण करण्यासाठी प्रयागराजमध्ये कोणत्या तंत्राचा वापर केला जातो? मियावाकी तंत्र. पुढचा प्रश्न आहे, ई श्रम पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केलं? याचं उत्तर आहे कामगार आणि रोजगार मंत्रालय. हे जे ई श्रम पोर्टल आहे हे कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं आहे? कामगार आणि रोजगार मंत्रालय. पुढचा प्रश्न आहे, 15व्या लक्ष कप स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्ण पदक कोणी जिंकलं? उत्तर आहे किरण जाधव. 15व्या लक्ष कप स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्ण पदक कोणी जिंकलं? किरण जाधव. पुढचा प्रश्न आहे, फ्लेमिंगो महोत्सव 2025 कोणत्या राज्यात साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. फ्लेमिंगो महोत्सव 2025 कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा पुनत्सांगशू 2 जलविद्युत प्रकल्प PHEP 2 कोणत्या देशात आहे? त्याचं उत्तर आहे भूतान. बातम्यामध्ये दिसणारा पुनत्सांगशू 2 जलविद्युत प्रकल्प PHEP 2 कोणत्या देशात आहे? त्याचं उत्तर आहे भूतान. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे 20 प्रश्न आहेत. सर्वांनी प्रश्न नोट डाऊन करून घ्या. याचं स्पष्टीकरणाची PDF जर तुम्हाला हवी असेल, कशा घ्यायच्या ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, ते जाऊन तुमचे डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करा. आणि ज्यांना प्रश्न उत्तर डायरेक्ट पाठ करायचे आहेत त्यांनी आपला व्हिडिओ सिरीज जे आहे ते कंटिन्युअसली बघा. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमचा रिस्पॉन्स मिळाला तर पाठीमागचे सुद्धा 24 सुद्धा आपण अशा पद्धतीने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊ, जेणेकरून चालू घडामोडीच्या विषयामध्ये जास्तीत जास्त तुमचा स्कोअर होण्यासाठी निश्चितपणे जे आहे ते तुम्हाला मदत जे आहे ते मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर एकदा क्विकमध्ये आपण पटकन एकदा यांची रिव्हिजन करून घेऊया. तर बघा, आशियातील सर्वात मोठी उथळलाटा खोरे संशोधन सुविधा जी आहे ही IIT मद्रासने सुरू केलेली आहे. सशस्त्र सेना न्यायाधिकरण संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतं. आंध्र प्रदेशातील सिंहाचलम मंदिरात संत नरहरी तीर्थमूर्ती सापडलेली आहे. नंतर इंडस फूड 2025च्या 8व्या आवृत्तीचं उद्घाटन ग्रेटर नोएडामध्ये अन्न प्रक्रिया आणि उद्योग मंत्रालयाने केलेलं आहे. कॅन्सल कोळसा खटला हा दक्षिण आफ्रिका या देशाशी संबंधित आहे. उमरेड पवनी कारंडला वन्यजीव अभयारण्य महाराष्ट्र राज्यात आहे. 2024-25 या आर्थिक वर्षासाठी भारताचा अंदाजे GDP विकास दर हा 6.4% असणार आहे. काल्पेनी बेट जे आहे ते लक्षद्वीपमध्ये आहे. मोदवेद उत्सव हा तोडा जमातीद्वारे तामिळनाडूमध्ये साजरा केला जातो. प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी 9 जानेवारीला साजरा केला जातो. उजाला योजना एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड EESL या संस्थेद्वारे राबवली जाते. ब्रिटिश ज्युनियर स्क्वॅश ओपन 2025 जी बर्मिंगहॅममध्ये झालेली होती, याच्यामध्ये अनाहत सिंग या भारतीय खेळाडूनं 17 वर्षाखालील खेळाडूचा किताब जो आहे तो जिंकलेला आहे. CDSN अलीकडेच मान्यता दिलेल्या भारतातील पहिल्या आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरणाचं नाव आहे नाडी तरंगिणी. 8वा दारुगोळा कम टोर्पॅडो कम क्षेपणास्त्र बार्ज LSAM हे अलीकडेच मुंबई या ठिकाणी समावेश केलेला आहे. सिंधू खोऱ्यातील लिपीचा उलगडा करण्यासाठी तामिळनाडू राज्य सरकारनं 10 लाख डॉलरचं बक्षीस जे आहे ते जाहीर केलेलं आहे. 2025च्या महाकुंभसाठी घनदाट जंगले निर्माण करण्यासाठी प्रयागराजमध्ये मियावाकी तंत्राचा वापर केलेला आहे. ई श्रम पोर्टल कामगार आणि रोजगार मंत्रालयानं सुरू केलेलं आहे. 15व्या लक्ष्य कप स्पर्धेत 10 मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये किरण जाधव यांनी सुवर्णपदक जिंकलेलं आहे. फ्लेमिंगो महोत्सव 2025 आंध्र प्रदेश राज्यात साजरा केला जातो. बातम्यामध्ये दिसणारा पुनर्सांगचू 2 जलविद्युत प्रकल्प PHEP 2 जलविद्युत प्रकल्प कुठल्या देशामध्ये आहे? भूतान देशामध्ये आहे. ठीक आहे, डायरेक्ट रिव्हिजन आहे. एक एक मार्क आपल्याला महत्त्वाचा चालू घडामोडीचा अजिबात आपल्याला मिसआउट करायचा नाही. याच्या विश्लेषणाच्या PDF हवे असतील तुम्हाला तर निश्चितपणे त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन व्हिडिओचं डिस्क्रिप्शन तुम्ही चेक करू शकता आणि याच्या PDF सुद्धा घेऊन तुम्ही प्रिंटआउट करून त्या रीड करू शकता. ठीक आहे, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.